नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नुकताच घडलेला संसदेवरील हल्ला किंवा आपण घुसखोरी म्हणूयात आणि त्या तरुणांनी, भरकटलेल्या तरुणांनी असं काही लोकांच्या भाषेत आपण म्हणूयात, त्या तरुणांनी स्मोक बॉम्ब फोडला, लोकसभेत गोंधळ घातला, त्यांना पकडण्यात आलं आणि त्यांची पार्श्वभूमी पुढे येते आहे. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील एक व्यक्ती आहे अमोल शिंदे आणि त्याच्या वडिलांचा व्हिडिओ समोर आला, त्याच्या आईचा देखील व्हिडिओ समोर आलेला आहे. आणि मला बरंच साम्य वाटतंय, म्हणजे माझ्या त्यावेळच्या मनस्थितीमध्ये, ज्यावेळी मी तरुण होतो, माझं वय 17-18 होतं आणि त्या काळात मला असं वाटायचं, म्हणजे प्रत्येक तरुणाला असं वाटत असावं की आपण काहीतरी भव्य दिव्य करावं, असं काहीतरी करावं की जग आश्चर्याने तोंडात बोटे घालेल, आपल्या हातून काहीतरी मोठा चमत्कार असा व्हावा, आपल्या हातून काहीतरी भव्य असं काम व्हावं जिथे सर्व लोकांच्या तोंडी फक्त आपलंच नाव असेल. हे वाटणं सर्वसाधारण आहे आणि तसं होण्यासाठी प्रचंड मेहनतीची गरज लागते. आपल्याला मिळेल ती वाट पकडून प्रामाणिकपणे कष्ट करावं लागतात आणि स्वतःला सिद्ध करावं लागतं. केवळ मला हेच करायचं आहे असं हटून चालत नाही, हे मला त्यावेळी कळत नव्हतं आणि मी भरकटलो होतो. आम्ही तरुणांनी एक त्यावेळी आझाद सेना नावाची गुप्त संघटना देखील स्थापन केली होती आणि देशातील, अर्थात त्यावेळी Congress चं शासन होतं, देशातील बेरोजगारी, भ्रष्टाचार याच्याविरुद्ध काहीतरी मोठं आंदोलन झालं पाहिजे असं मला वाटायचं. या वयात सगळ्यांनाच असं वाटतं आणि आम्ही काही करू शकलो नाही, पण आमचा तो बंडखोरीचा रस्ता होता ना, तो आम्हाला व्यसनाधीनतेकडे घेऊन गेला, म्हणजे नकारात्मक दिशेला. आणि त्यानंतर जवळजवळ आयुष्याची मी 25 वर्ष वाया घालवली. व्यसनमुक्तीच्या कामात सध्या आहे, 20 वर्षापासून व्यसनमुक्त आहे. पण मला अमोल शिंदेच्या कथेशी माझं बरंचसं साम्य आहे असं वाटायला लागलं, कारण एक काळ माझाही असा होता की व्यवस्थित नोकरी मिळत नाही आहे, मनासारखी नोकरी मिळत नाही आहे. मनासारखी म्हणजे काय, तर मला हवी तशी, हव्या तशा पगाराची किंवा मला हवी त्या क्षेत्रातली. खरोखर तुम्ही विचार करा, सर्वांच्या मनासारखं असं होतं का? सगळ्यांना आपल्या मनासारखी नोकरी, कामधंदा मिळू शकतो का? नाही. मिळेल ते काम करून, कष्ट करून माणसाला स्वतःला सिद्ध करावं लागतं, प्रामाणिकपणे कष्ट करून. आणि झटपट कोणालाही श्रीमंत होता येत नाही किंवा झटपट असं नाव कमवायचं असेल तर एकच गोष्ट असते, ती म्हणजे नकारात्मक काहीतरी भयंकर करायचं आणि सर्वांच्या तोंडी आपलं नाव होईल.
अमोल शिंदेच्या बाबतीत तेच झालं आहे. त्याची बाजू घेणारे अनेक लोक पुढे आले आहेत. तो भरकटलेला आहे असं म्हणतात, म्हणजे तो सज्ञान नव्हता का? तो 25 वर्ष वय होतं त्याचं. तो लष्करात भरती करता किंवा पोलीस भरती करता प्रयत्न करत होता असंही म्हणतात. त्याच्या आईचा एक रडणारा व्हिडिओ आला आहे. जितेंद्र आव्हाड वगैरे मंडळी बाजू घेणारी आहेतच. Asimsarode नावाच्या वकिलांनी त्याचं वकीलपत्रही घेतलं आहे. चांगली गोष्ट आहे. आपल्या देशात लोकशाहीने अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा, त्याच्याकरता वकील नेमण्याचा किंवा कोणाचाही वकीलपत्र घेण्याचा, त्या बाबतीत वादच नाही आहे. पण अमोल शिंदे खरोखर निर्दोष आहे काय? म्हणजे त्याला जर निर्दोष मानला गेला की असं लोकांचं म्हणणं आहे, लोकांचं म्हणजे कोणत्या लोकांचं, तर अमोल शिंदेला जे समर्थन करतायत, मला देखील अमोल शिंदेबाबत सहानुभूती आहे, पण त्याचं मी समर्थन करत नाही. याचं कारण आहे की त्यांनी वापरलेला मार्ग नकारात्मक आहे. त्यांचा उद्देश नेमका काय होता, त्यांना संसदेवर हल्ला करून खरोखर काही घातपात करायचा होता की फक्त स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचं होतं, हे आता सगळं तपासात सिद्ध होईल. मात्र 2 वर्षापासून हा प्लॅन सुरू होता असं आता तपासात सुरू होतंय. त्या 2 वर्षात जर अमोलने एखादी नोकरी, कामधंदा, अगदी चहाची टपरी प्रामाणिकपणे सुरू केली असती तर कदाचित 2 वर्षात त्यांनी पैसा कमावून नोकरी देखील मिळाली असते एखाद्या वेळी सकारात्मक प्रयत्न करून, किंवा त्याचा व्यवसाय, नोकरी व्यवस्थित चालून तो संसाराला देखील लागला असता. तर अशा अमोल शिंदेच्या निमित्ताने मला रोहित वेमुलाची आठवण झाली. रोहित वेमुला तुम्हाला माहिती आहे की 2017 साली ज्यांनी आत्महत्या केली होती आणि त्याची कारणं हीच होती की त्याला वाटत होतं की माझ्यावर अन्याय होतोय, तरुणांचा आवाज दाबला जातोय. अर्थात त्याची व्यक्तिगत कारणं वेगळी होती रोहित वेमुलाची. त्यांनी एका ABVPच्या तरुणावर हल्ला केला होता, कुमार नावाच्या, त्यांनी कंप्लेंट केली होती. त्यानंतर त्याला कॉलेजमधून रस्टिकेट करण्यात आलं होतं असं म्हणूयात, किंवा त्याची स्कॉलरशिप 25,000 रुपये स्कॉलरशिप बंद करण्यात आली होती. तो उपोषणाला बसला होता आणि त्याने आत्महत्या केली. त्यावेळी देखील असाच गदारोळ उठला होता बरं का. म्हणजे रोहित वेमुलाची सहानुभूती इतकी लोकांना वाटत होती. हाच रोहित वेमुला मला आठवतंय की अफजल गुरुच्या अंत्यसंस्कारासाठी अडून बसला होता की आम्हाला अंत्यसंस्कार करण्याची परवानगी द्यावी म्हणून. तर हे मोदी राजवट आल्यापासून सुरू आहे. हे सगळं का सुरू आहे, हे सगळं कितपत चालेल, कितपत सुरू राहणार आहे, किती दिवस चालणार आहे हे मला माहीत नाही. पण एक नक्की लक्षात येतं आहे की ही सगळी देशविरोधी चळवळ आहे, विघातक कृत्य करण्याची चळवळ आहे आणि शहरी नक्षली म्हणूयात आपण यांना. म्हणजे प्रत्यक्ष अमोल शिंदे नसला तरी त्या चळवळीत तरुणांना आकर्षित करून घेण्याचं काम चाललं आहे. देशाविरोधी अराजक माजवण्याच्या सगळ्या कल्पना डोक्यात घातल्या जात आहेत.
देश खरोखर विकला जातोय, आपला देश किती दरिद्री केला आहे आणि मोदी आल्यापासून कशी महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, असं सगळं वातावरण निर्मिती होतीये. आणि ती वातावरण निर्मिती कोण करत असेल हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. विरोधी पक्ष, प्रमुख पक्ष आहे Congress आणि त्यांची ओरड का सुरू आहे, मायलेक जामिनावर फिरतायत हे तुम्हाला देखील माहिती आहे. तर अमोल शिंदेनी किंवा रोहित वेमुलांनी वापरलेला मार्ग हा नकारात्मक होता. त्यांना स्वतःला सिद्ध करायचं होतं, मात्र स्वतःला सिद्ध करण्याच्या नादात त्या भरात त्यांनी भयंकर कृत्य केलंय. या संसदेच्या हल्ल्यामध्ये जे 5 जण 6 जणांना झाले आता अटक, ते सगळे 18 वर्षाच्या वर आहेत, सज्ञान आहेत. त्यापैकी एक महिला, ती तर 40 वर्षाच्या वर आहे असं म्हटलं जातं आणि ती स्वतःला विद्यार्थी म्हणवते. ती शेतकरी आंदोलनात देखील सापडली होती. म्हणजे ती नक्की कोणाशी संबंधित आहे, तिचे लांगे बांधे कोणत्या पक्षाशी आहेत राजकीय. झा प्रमुख सूत्रधार मानला जातो, त्याला पकडला, तो सरेंडर झाला असं म्हणणं आहे मीडियाचं. आणि त्यांनी चारही मोबाईल जाळलेत. या सगळ्या लोकांचे मोबाईल त्याच्याकडे होते, त्यांनी चारही मोबाईल जाळले. त्यात काय पुरावे होते, नक्की त्या मोबाईलद्वारे कोणाशी संपर्क साधला गेला, त्या मोबाईलमध्ये कशा प्रकार चॅटिंग होतं, ते सगळे पुरावे त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हा साधा घुसखोरीचा मामला नव्हता हे निश्चित आहे. हां, कदाचित योग्य संधी मिळाली नसेल त्यांना आणि म्हणून फक्त स्मोक बॉम्बच फोडावा लागला. दुसराही काही प्लॅन असू शकतो, एखाद्या व्यक्तीला ओलीस धरण्याचा, एखाद्या व्यक्तीवर, संसदेतल्या प्रमुख व्यक्तीवर हल्ला करण्याचा. हे सगळं आता तपासात बाहेर येईलच. पण या लोकांना सहानुभूती देणं मला मान्य आहे, कारण त्यांची तरुण वय आहेत. पण ते निर्दोष आहेत, ते भरकटलेले आहेत, ते बिचारे आहेत, ते गरीब आहेत असं जर कोणाला वाटत असेल तर मग ते निश्चित नकारात्मक मार्ग आहे आणि सगळ्यांनी याविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. सुज्ञ जनतेने आवाज उठवला पाहिजे. देशात लाखो लोक असे आहेत, लाखो तरुण आहेत की जे नोकरी धंदा नाही म्हणून एखादी चहाची टपरी चालवतात, एखादी वडापावची गाडी चालवतात, मजुरी करतात आणि कष्ट करून स्वतःला प्रस्थापित करतात. तर हा जर मार्ग कोणाला अवलंबायचा असेल तर नक्कीच आहे की कायदा आहे, सुव्यवस्था आहे आणि कायद्याने कारवाई झालीच पाहिजे. त्यांचं वकीलपत्र घेणाऱ्या लोकांबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे, त्यांचा इतिहास तसाच आहे वकीलपत्र घेणाऱ्यांचा. ते कोणाची बाजू घेतात, कोणाचे समर्थक आहेत ते देखील आपल्याला माहिती आहे. तर मी अमोल शिंदे अशी चळवळ जर आता उभी राहिली तर नवल नाही बरं का. म्हणजे ही नवीन आयडिया असू शकेल की मी अन्यायग्रस्त आहे, मी तरुण असून मला नोकरी मिळत नाही आणि मी देशप्रेमी आहे, मी देशावर किती प्रेम करतो तरी देखील मला तुच्छतेची वागणूक मिळत आहे, मला जगणं मुश्किल झालं आहे, मी अन्नत्याग करणार आहे, अशा प्रकारच्या आता अनेक चळवळी हळूहळू पुढे येतील.
सुज्ञ लोकांनी सावध राहायचं आहे. 2024ची निवडणूक जवळ येते आणि पुन्हा एकदा आपल्याला कार्यक्षम, तत्पर, देशावर प्रचंड प्रेम करणारा आणि देशवासियांवर देखील प्रेम करणारा पंतप्रधान आपल्यालाच निवडायचा आहे आणि ते सध्या विद्यमान NarendraModi एकमेव आहे. त्यामुळे तरुणांना माझी विनंती आहे की नकारात्मक मार्ग, ज्यामध्ये व्यसने आहेत, ज्यामध्ये गुन्हेगारी आहेत, ज्यामध्ये एखादं भव्य दिव्य कृत्य आपण करतोय असं स्वतःला स्वतःला चुकीच्या पद्धतीने समजावणं आणि खलनायक बनणं आपण टाळलं पाहिजे. प्रामाणिकपणे कष्ट केले तर प्रत्येकजण स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो आणि नोकरी धंदा प्रत्येकाला मिळू शकतो. फक्त तुमची दिशा योग्य पाहिजे. तुम्ही राजकीय पक्षांच्या आहारी जाऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.